नमस्कार मैत्रिणींनो, हळदी कुंकू कार्यक्रमासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी खास उखाणे, अगदी नवीन छोटे सुंदर उखाणे आहेत. एका मिनिटात पाठ होणारे हे उखाणे आहेत. तुम्हाला उखाणे आवडले तर नक्कीच लाईक करा, त्याबरोबर आपलं हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि बेलायकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन उखाण्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. हळदी कुंकू कार्यक्रमासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकू कार्यक्रमासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. महादेवाच्या पिंडीवर गव्हाच्या राशी, महादेवाच्या पिंडीवर गव्हाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. पार्वतीने पुत्रासाठी केला महादेवाला नवस, पार्वतीने पुत्रासाठी केला महादेवाला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. जाईजुईच्या फुलापेक्षा शोभून दिसते शेवंती, जाईजुईच्या फुलापेक्षा शोभून दिसते सेवंती, रावांना सुखी ठेवा हीच देवाला विनंती. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही रावांसारखा हिरा. खणावर खण चौकडा खण, खणावर खण चौकडा खण, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा सण. राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती साक्षात, राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती साक्षात, रावांचे नाव घेते नीट ठेवा लक्षात. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. काळ्या साडीला चांदण्याचा साज, काळ्या साडीला चांदण्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, रावांचे नाव घेते सुगड पूजते संक्रांतीची. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. पानाचा विडा त्याला मान मोठा, पानाचा विडा त्याला मान मोठा, रावांच्या संसारात नाही कशाचा तोटा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले लग्नाला वर्ष झाले 16. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माडी, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माडी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानाचे तोरण, रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. आकाशात उडते पक्ष्यांचा थवा, आकाशात उडते पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. कुलदेवीच्या पूजेसाठी बसले मी पाटावर, कुलदेवीच्या पूजेसाठी बसले मी पाटावर, रावांचे नाव काढले मेहंदीने हातावर.
लक्ष्मी मातेला नमन करून मिळो सुख आणि ऐश्वर्य, राव देतात मला नेहमीच प्रेरणा आणि धैर्य. पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, रावांचं नाव माझ्या हातावरच्या मेहंदीत कोरलं. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, रावांना मी भरवते श्रीखंडाचा घास. सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, रावांचे नाव घेते ऐका सारे जण. द्राक्षाच्या वेलीवर रुमाल टाकला विणून, द्राक्षाच्या वेलीवर रुमाल टाकला विणून, रावांचे नाव घेते अक्षदा पडल्या म्हणून. हिवाळ्यात वाजते थंडी उन्हाळ्यात लागते ऊन, हिवाळ्यात वाजते थंडी उन्हाळ्यात लागते ऊन, रावांचे नाव घेते मी आहे टिंबटिंबांची सून. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. इंद्रधनुष्यामध्ये रंग सात, इंद्रधनुष्यामध्ये रंग सात, रावांचे नाव घेऊन पाऊल टाकते आत. लावत होते कुंकू त्यात पडले मोती, लावत होते कुंकू त्यात पडले मोती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. सोन्याचे मंगळसूत्र त्यात 100 मोती, सोन्याचे मंगळसूत्र त्यात 100 मोती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. 10तून 10 गेले खाली राहिला शून्य, 10तून 10 गेले खाली राहिला शून्य, रावांसारखे पती मिळाले हेच माझं पुण्य. राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, रावांचे नाव पडो सर्वांच्या कानी. गणपतीला आवडतात दुर्वा कृष्णाला आवडते तुळशी, गणपतीला आवडते दुर्वा कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आकाशाच्या पोटी सूर्यचंद्र तारे, आकाशाच्या पोटी सूर्यचंद्र तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. मनाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थांची मूर्ती, अशीच वाढत राहू दे देवा रावांची कीर्ती. उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. लग्नाच्या सोहळ्यात रुखवंतात मांडली जरीची साडी, लग्नाच्या सोहळ्यात रुखवंतात मांडली जरीची साडी, रावांचे नाव घेते मांडवाच्या दारी. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. कुंकू लावते ठळक हळद लावते किंचित, कुंकू लावते ठळक हळद लावते किंचित, रावांसारखे पती मिळाले हेच माझं पूर्वजन्माचं संचित. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. साडी घातली फॅशनची पदर लावला साधा, साडी घातली फॅशनची पदर लावला साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांच्या राणीच्या हातात मोत्याचा चुडा. पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप, पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप, राव मला आवडतात खूप.
सुखदुःखाच्या धाग्याने जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्याने जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. आशीर्वादाची फुले वेचते वाकून, आशीर्वादाची फुले वेचते वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
नात्याच्या दोन बाजू सासर आणि माहेर, नात्याच्या दोन बाजू सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा अहेर. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेते आणि वाटते तिळगुळ. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित, रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित, रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यांसहित. एक निरांजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, त्याबरोबर आपल्या मैत्रिणीबरोबर सुद्धा शेअर करा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन उखाण्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.